नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. दहीहंडी व गणेश उत्सवापूर्वी रस्त्यावरील खड्डे भरून रस्त्याची दुरुस्ती करा, सुलभा गायकवाड यांची महानगरपालिका आयुक्तांकडे मागणी. भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड राजकारणात सक्रिय. दहीहंडी व गणपती उत्सवापूर्वी कल्याण पूर्व भागातील रस्त्यांवरील खड्डे बुजवत रस्त्याची दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी व भाजप कल्याण पूर्व विधानसभा प्रमुख आज सुलभा गायकवाड यांनी महापालिका आयुक्त इंदू राणी जाखड यांची भेट घेतली. यावेळी आयुक्तांनी सकारात्मक प्रतिसाद दिल्याचे सुलभा गायकवाड यांनी सांगितले. कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघावर शिवसेना शिंदे गट व भाजपा दोघांनी दावा केल्याचे महायुतीत वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. भाजपाने हा मतदारसंघ आपल्याकडे राहावा यासाठी दंड थोपटले आहे. या पार्श्वभूमीवर भाजपकडून आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड यांना विधानसभा प्रमुखपदी नियुक्त केले आहे. त्यानंतर सुलभा गायकवाड या भाजपाच्या बैठकांमध्ये दिसून येत होत्या. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुलभा गायकवाड राजकारणात ऍक्टिव्ह झाल्याचे पाहायला मिळतंय.
तुम्ही आयुक्तांची भेट घेतली आहे, विविध विषयावरती काय नेमके प्रामुख्याने विषय होते आणि काय आयुक्तांनी तुम्हाला सांगितलं?
आज आम्ही आयुक्त जायकवाड मॅडमची भेट घेतली आणि आता हिंदू सण येत आहेत, त्यांचे रस्त्याची खूप दुर्व्यवस्था आहे झालेली आहे, ते आम्हाला लवकरात लवकर करून द्यावी त्यांनी. आणि कचऱ्याची समस्या होती ती त्यांना मांडली आम्ही. दूषित पाणी पुरवठा होतो काही ठिकाणी, त्याची समस्या त्यांना सांगितली. आणि जे शौचालय सार्वजनिक आहे तिथे काही दरवाजे खिडक्या तुटलेले आहेत, ते आम्हाला दुरुस्त करून द्या, अशा आम्ही त्यांना समस्या सांगितल्या.
काय नेमकं आयुक्तांनी तुम्हाला आश्वासन दिलं?
ती बोलले आम्ही लवकरात लवकर याच्यावर हे करून तुम्हाला याच्यावर रिझल्ट देऊ.
तर ह्या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.